नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करतोय सर्वांगीण विकासाचं अंकशास्त्र आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कर्मा न्यूमरोलॉजीच्या अंकशास्त्र तज्ज्ञ manasi kale मॅडम. आपण त्यांचं स्वागत करूया. मॅडम, कार्यक्रमात मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करायचीच आहे. आज आपला विषय आहे सर्वांगीण विकासाचं अंकशास्त्र. अंकशास्त्र हे इतकं प्रभावी शास्त्र आहे, इतकं परिपूर्ण आहे, याविषयी आपल्याला फारशी कल्पना नसते. परंतु मागच्या अनेक वर्षांपासून एक असं व्यक्तिमत्व तुम्हा आम्हा सर्वांसमोर येत आहे जे सतत नवीन नवीन संकल्पनांच्या माध्यमातून आपल्या विषयाची मांडणी करत आहे. या शास्त्रातील अनेक छोटे मोठे बारकावे, विविध पैलू आपल्यासमोर उलगडून सांगत असतात आणि मग आपल्या लक्षात येतं की अरे, हे आपण अंकशास्त्राच्या मदतीनं देखील आपण ह्या समस्या सोडवू शकतो. तेव्हा आपल्याला या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या नॉलेजला, त्यांच्या जे काही कार्य ते करतायत त्याला सलाम करावासा वाटतो. ते व्यक्तिमत्व म्हणजे अर्थातच कर्मा न्यूमरोलॉजीच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित सौ manasi kale मॅडम. या नामवंत संस्थेच्या माध्यमातून मॅडम सातत्यानं महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये दौरे करून समाजातल्या सर्व स्तरातल्या घटकांना मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्याचं कार्य करतायत. त्यांची संवाद साधण्याची सहजता, एखाद्या सराईत सर्जनप्रमाणे उपाययोजना करण्याची कार्यपद्धती अत्यंत विलक्षण आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेलं अतिशय उत्तुंग आणि प्रभावी असं व्यक्तिमत्व आणि म्हणूनच गृहिणींसोबतच आजच्या तरुण पिढीच्या त्या आकर्षणाच्या बिंदू आहेत. पाहूया आज ते आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय मार्गदर्शन करतायत. तुम्ही या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता, प्रश्न विचारू शकता, तुमच्या समस्या अडचणी विचारू शकता. त्याकरता आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 हा आपला स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. मॅडम, पुन्हा एकदा मनापासून स्वागत. अंकशास्त्राच्या माध्यमातून सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं साधता येतो हा आपला आजचा खरं तर विषय आहे. काय सांगता येईल, कशा पद्धतीनं अंकशास्त्र आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला मदत करू शकतं?
अंकशास्त्राने आपण स्वभाव, गुणवैशिष्ट्य हे खूप चांगले ओळखू शकतो, स्वतःचे गुण आणि दोष. मी म्हणेन हे स्वभावाचं शास्त्र आहे अंकशास्त्र म्हणजे, कारण समोरचा माणूस कळला तर बाकीच्या भरपूर गोष्टी आपल्याला कळल्या. जर आपल्याला आपले गुण दोष कळले किंवा आता आपल्याला सारखंच लागतात नंबर, फोन नंबर आहे, घर नंबर आहे, गाडी नंबर आहे, आपल्याला घेण्याचं करिअर आहे, आपल्याला कुठलं प्रोफेशन करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अंकशास्त्र मार्गदर्शन करू शकतं.
बरोबर.
आपले पर्सनल इश्यूज जे आहेत, म्हणजे आता स्वभाव नाही पटले तर ते इश्यूज तर होणारच आहे, तर समोरच्याचा स्वभाव कळला, तो माणूस कळला तर ऑटोमॅटिकली आपले जे त्रास आहेत ते कमी झाले असं मी समजेन.
हो हो नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
जर एखादा माणूस रागीट आहे आणि मला तो न्यूमरोलॉजिकली कळला की तो एक नंबरवाला आहे, नऊ नंबरवाला आहे, थोडा ॲग्रेसिव्ह आहे, तर मी थोडंसं सॉफ्ट स्पोकन करीन. किंवा मग एखादा जर का हळवा असेल तर त्याला मला कसं ट्रीट करायचं किंवा त्याच्याशी मला बोलताना किती इमोशनली बोलायचं हे मी ठरवू शकते.
बरोबर. हम्म, हम्म.
तर हे पर्सनल इश्यू किंवा पर्सनल दोघांमधला संवाद जर का प्रॉपर साधायचा असेल आणि दोघांमधले संबंध जर का सुधरवायचे असेल तर अंकशास्त्र नक्कीच मदत करेल. ब्रँड नेम ठरवायला, बिझनेस करण्यासाठी जे लागतात त्या बाकीच्या गोष्टी, ब्रँड नेम आहे तुमचं, बिझनेस ठरवायच्या ट्रिक्स आहेत, बिझनेस करण्यासाठीच्या काही नेम्स ट्रिक्स आहेत, म्हणजे तुमचा लोगो झाला, व्हिजिटिंग कार्ड झालं, तुमची टॅगलाईन झाली, या सगळ्या गोष्टी तुम्ही न्यूमरोलॉजिकली फाइंड आउट करू शकता. त्याच्यानंतर पॉझिटिव्ह कलर, पॉझिटिव्ह नंबर्स आणि तुमची सिग्नेचर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे लिटरली आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत धरलं तर सगळ्याच गोष्टी कव्हरअप होतील सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून, अंकशास्त्रातून.
नक्कीच. मॅडम, आत्ता तुम्ही उल्लेख केला, नाव असेल, अंक असतील किंवा रंग असतील, आता या सगळ्याचा आपल्या जीवनावरती परिणाम होतो का, असतो का? आणि तो जर जाणून घ्यायचा असेल किंवा त्याला जर प्रभावी करायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे?
एखादा नंबर जर का चुकीचा असेल, म्हणजे एखादा नंबर जर का मी तुमचा चुकीचा लावला तर मी तुमच्यापर्यंत पोचू नाही शकणार आहे फोनमध्ये.
हं. बरोबर.
मला बँकेत पैसे टाकायचे आहेत आणि एखादा चुकीचा नंबर मी जर का लिहिला तर माझ्या अकाउंटला पैसे नाही येणार आहेत.
हं.
जर माझा नंबर त्या नंबरबरोबर जर का सकारात्मक ऊर्जा नाही व्हायब्रेट करू शकला, समजा आता दोनवाला आहे आठवाला आहे असं धरून चालू आपण, आता आठ नंबर म्हणजे शनीचा नंबर लोखंड, दोन म्हणजे इमोशनल, आठ नंबर जिद्दी, दोन नंबरवाले इमोशनल.
बरोबर.
आता ह्या दोघांचा समन्वय नाही साधला गेला तर काय होणार, मग त्यांच्यामध्ये असणारे इश्यूज, त्यांच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींनी होणारे काही ताणतणाव, हे जर का आपल्याला अगोदर कळले किंवा आपण त्याच्याबद्दल काही करू शकलो.
हं. बरोबर. हं.
काही आपल्या जन्मतारखेत सगळेच नंबर असतात असं नाही, काही नंबर मिसिंग असतात, काही नंबर रिपीटेड असतात. तर या सगळ्यांवरचा एक सारासार आपला mulank, bhagyank आणि आपले असलेले पॉझिटिव्ह नंबर हे जर का आपण व्यवस्थितरित्या आपल्याला पाहिजे तशा सकारात्मक रीतीने वापरले तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
नक्कीच. मला ना वैयक्तिक विकासाबद्दल विचारायचं आहे. जेव्हा एखादी पर्सनॅलिटी, मग ती मेल असेल, फिमेल असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, आपल्याला नेहमी वाटतं की शरीर नैसर्गिकरित्या जे त्यांना मिळालेलं असतं ते असतंच, पण त्याच्यातली जी डेव्हलपमेंट असते ती खूप महत्त्वाची असते. एखादं व्यक्तिमत्व बघित, जसं की तुमचं व्यक्तिमत्व बघितल्यानंतर आपल्याला खूप असं छान वाटतं की अरे किती छान, म्हणजे जसे तुमचे सगळे कार्यकर्ते असतील म्हणा किंवा जे आता तुमच्याकडून मार्गदर्शन घेणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या पण नेहमी उल्लेख करत असतात तुमच्या व्यक्तिमत्वाचा. प्रभावी व्यक्तिमत्व तयार करण्याकरता आपण या शास्त्राचा कसा वापर करू शकतो?
Personality development, your attitude makes a difference. की तुमची ॲटिट्यूड काय आहे, तुम्ही कशा रीतीने समोरच्याशी वागताय, बोलताय, समोरच्याबरोबर रिलेशन डेव्हलप करताय. ह्या खूप आता मला वाटतं आपण इथे सात आठ वर्ष येतोय, आठ वर्ष तर आपले रिलेशन आहेच, म्हणजे आपले जे प्रोफेशनल रिलेशन आहेत इथे येण्याचे किंवा हे ते, तर किंवा मेकअप आर्टिस्टपासून इथल्यापर्यंत, तर हे रिलेशन कसे तुम्ही डेव्हलप करताय.
अगदीच, अगदी बरोबर, अगदीच बरोबर.
आता ती टिपमध्ये तर मी सांगणारच आहे की टिपमध्ये की हे रिलेशन डेव्हलप करताना आपल्याला काय करायचं आहे. पण माझं म्हणणं आहे की तुमचा अप्रोच खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या गोष्टीला कुठल्या अँगलनी बघता आहात, तुम्ही दिवसभर कसं कशी एनर्जी पास करतात तुमच्याकडनं.
हम्म.
तुम्ही चांगलं बोललात तर नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे, तुम्ही वाईट बोललात तर नक्कीच निगेटिव्ह एनर्जी येणार आहे.
बरोबर.
सकाळी उठल्यावरती जो पहिला विचार असेल आणि झोपतानाचा शेवटचा जो विचार असेल तो तुमचं पूर्ण आयुष्य बदलणार आहे. तुम्ही रात्री निगेटिव्ह विचार करून झोपला तर रात्री झोपताना आठ तास तुमचं सबकॉन्शियस माइंड ती एनर्जी पकडणार आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही ज्या फ्रेशनेसनी, ज्या गोष्टींनी तुम्ही उठणार आहात किंवा ज्या गोष्टीचा तुम्ही व्यवस्थितरित्या विचार करणार आहात तसा तुमचा दिवस घडणार आहे.
बरोबर.
कारण तुम्ही कुठल्या गोष्टीकडे तुमचा अप्रोच कुठला आहे, बघताना कुठल्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता. एखाद्याला मी म्हणलं नाही सर चुकीचंच आहे हे, तर ते चुकीचंच डेव्हलप होत जाणार आहे.
हम्म. बरोबर.
तुमचा मनाची जी अवस्था आहे किंवा तुम्ही बघतानाची जी गोष्ट आहे, बघा दोन गोष्टीला असंही बघू शकते मी, असंही बघू शकते.
नक्कीच.
जर अर्धा ग्लास भरलेला आहे तर मी म्हणणार अर्धाच ग्लास रिकामा आहे, तर मी भरलाय म्हणते का रिकामा म्हणते याच्यात खूप प्रश्न आहे.
बरोबर.
तर तुमचं कसं, तुमची मेन कम्युनिकेशन स्किल कसे आहेत त्याच्यावरती, कारण तुमच्याकडे सगळं आहे. बर्थडे तुम्ही म्हणलात तशी आपण ॲप्लिकेशन करून तर मागितली नाही, जी आली ती ॲक्सेप्ट. आता ती आली आहे तर त्याच्या गुणदोषांमध्ये आपण जर का काम केलं, दोषांना कमी केलं, गुणांना वाढवलं. जर माझा कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम आहे आणि कम्युनिकेशनसाठी जर का मला कोणी हेल्प केली, मला कोणी सांगितलं की बाबा तुझं कम्युनिकेशन थोडं वीक आहे किंवा तो ड्रीमलँडमध्ये राहतो, तो स्वप्नांच्या दुनियेत राहतो, तो विचार करत राहतो, किंवा तुझी आपण म्हणू will power strong नाही आहे, हे सगळं नंबर्सनी आपण फाइंड आउट करू शकतो की तुम्ही किती विचार करता, तुमची थॉट प्रोसेस किती आहे, तुमच्याकडे ॲक्शन किती आहे, किंवा तुमची महत्त्वाकांक्षा किती आहे, तुम्ही प्रॅक्टिकल किती आहात, तुमची मेमरी किती स्ट्रॉंग आहे आणि तुम्ही इमोशनली एखाद्याचा किती विचार करताय. या सगळ्या गोष्टी जर का आपल्याला कळल्या नंबर्सच्या माध्यमातून तर आपण त्या जर का जास्त असतील तर कमी करू आणि कमी असतील तर ते जास्त वाढू.
हम्म. नक्कीच. मॅडम, तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शन घेत असता. आता अनेक वेळेला असं होतं की खूप सारी लोकं ह्या वैयक्तिक मार्गदर्शनाचा लाभ घेत असतात, तुमच्यापर्यंत पोहोचतात. अनेक ठिकाणी वैयक्तिक मार्गदर्शनाची शिबिरं होतात, मार्गदर्शन कार्यशाळा होतात. याचं सगळ्याचं स्वरूप कसं असतं आणि याच्यामध्ये कोण सहभागी होऊ शकतं?
वैयक्तिक मार्गदर्शन कोणाला नको आहे हो? लहान म्हणजे अगदी जन्मलेल्या मुलाचं नाव ठेवण्यापासून सुरू होतं ते मा काउन्सिलिंग.
अगदी.
आता लहान मुलगा जेव्हा जन्मणार तेव्हा त्याचं नाव आपण ठेवणार, त्याच्यानंतर वरती थोडा मोठा झाला की कुठलं करिअर घेऊ, कुठल्या साईडला मी जाऊ, कुठली साईड मी घेऊ, त्याच्यानंतर अजून थोडा मोठा झाला तर मी माझा बिझनेस कसा डेव्हलप करू, माझ्या बिझनेसला काय करायचं आहे, अजून थोडं पुढे गेलोत की आम्ही कुठल्या पती किंवा पत्नी कुठली आपण घेऊ शकतो किंवा त्यांच्याबरोबर कसं राहू शकतो.
हम्म.
त्याच्यानंतर अजून थोडं पुढे गेलं, नातवंड आली, मुलं आली, हे सगळं आलं. आणि नंतर आत्ताच्या घडीला म्हणजे लिटरली मी सांगेन की साठच्या नंतरचे पण म्हणजे अशीही लोकं आहेत की मॅडम आम्हाला हे हे आवडतं तर आम्ही हे करू का, असंही विचारायला येतात की रिटायरमेंटनंतर आम्हाला काय करायचं आहे.
बरोबर. हम्म.
तर मी म्हणेन की जन्मल्यापासून ते शेवटपर्यंत अंकशास्त्र नक्कीच काम करेल.
आणि वैयक्तिक मार्गदर्शनामध्ये ते आणि मी समोरासमोर जेव्हा बसतो तेव्हा आपल्याला त्यातल्या आपल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या बाहेर ओपन अप होता येत नाही ते लोक माझ्याबरोबर ओपन अप होऊन आपल्याला ते सांगू शकतात की मॅडम मी हे करू शकतो का, ते करू शकतो का, इतक्या दिवसात हे असं असं झालं आहे.
हं.
आणि मग त्यांना एक सपोर्ट सिस्टीम आणि एक पुश, मी म्हणेन मेंटॉर म्हणून आपण त्यांना चांगलं काम करू शकतो.
नक्की. मॅडम, आत्ता या पुढच्या येणाऱ्या काळात काही वैयक्तिक मार्गदर्शनाचे काही प्लॅन्स आहेत?
वैयक्तिक मार्गदर्शन आपण घेतो आहोत. ठाण्याला आपण आहोत तेवीस नोव्हेंबरला, दादरला आपण आहोत चोवीस नोव्हेंबरला, अलिबाग पंचवीस नोव्हेंबर, पुणे सत्तावीस नोव्हेंबर.
बरं.
इथे आपण वैयक्तिक काउन्सिलिंगसाठी आहोत. क्लासेस हा आपला वेगळा प्रकार असतो की ज्याच्यामध्ये मी numerology शिकवते.
बरं.
numerology म्हणजे क्लास, की क्लास आपण कसे घेतो ते आपण दाखवू व्हिडिओवरती आपल्या नंतर.
हं.
तर ते क्लासेस म्हणजे numerology शिकणे आणि वैयक्तिक मार्गदर्शन म्हणजे पर्सनल काउन्सिलिंग.
निश्चितपणानं अशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी ह्या कार्यशाळा होत असतात, वैयक्तिक मार्गदर्शन होत असतं, क्लासेस होत असतात मॅडमचे, आणि असंख्य विद्यार्थी आजपर्यंत या क्लासेसमधून बाहेर पडलेले आहेत आणि आपल्या आयुष्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या त्यांनी अचीव्ह केलेल्या आहेत. अशीच काही लोकं आज आपल्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून पण असणार आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. पाहूया ही पहिली प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव उमाशंकर दुमनसुरे. मी प्रथमतः दोन वर्षापूर्वी manasi kale मॅमला भेटलो होतो. भेटल्यानंतर मॅमनी कन्सल्टन्सी करत असताना असं सांगितलं की तुमच्यात खूप निगेटिव्ह एनर्जी आहे, तुम्हाला थोडंसं चेंज करावं लागेल आणि त्यानंतर हळूहळू तुमच्यात बदल होईल असं त्यांनी सांगितलं. आणि मी त्यानुसार त्यांना फॉलो करत त्यांचं जे काही त्यांनी गाईडलाईन मला केलं होतं त्या गाईडलाईननुसार मी दोन वर्ष थोडं स्वतःला पाहिलं आणि निगेटिव्ह एनर्जीमधून पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर जे काही मला फायदे झाले त्या बेसवरती मग मी नंतर मॅमचा क्लास पण केला. जस्ट तेव्हा लॉकडाऊननंतर जो पहिला क्लास होता त्यांचा जवळपास एक नोव्हेंबरला जो क्लास होता तो मी अटेंड केला. आणि मॅमच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते से प्रायव्हेट कन्सल्टन्सी करत असताना जेवढं जातीनं लक्ष देतात तेवढंच क्लासमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांशी जातीनं ते लक्ष देऊन प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर कसं होईल याकडे त्यांचं म्हणजे हातखंडा असं प्रयत्न करतात ते. आणि त्यांचा हातखंडा असा आहे की कुठलीही गोष्ट ती मुलांना कळेलच या वेने ते सांगतात. म्हणजे इतरांना mulank आणि bhagyank कळायला वेळ लागतो, पण पहिल्या काही मिनिटामध्येच mulank काय bhagyank काय त्यालाच आम्ही ॲक्टर डायरेक्टर म्हणतो आणि तिथून जी सुरुवात होते ती आम्ही पूर्ण फॅमिलीच्या रिलेटेड ओरिएंटेड ते स्टडी करतो, जेणेकरून कन्सेप्ट लक्षात राहतात. हे मॅमने आम्हाला त्या लेक्चरमध्ये त्यांच्या क्लासेसमध्ये शिकवलं. लहान मुलांना जसं शिकवलं जातं त्या पद्धतीने एक एक स्टेप एक एक पद्धत त्यांनी सांगितली.
सो मॅमकडून खूप शिकायला मिळालं. बऱ्याचदा मॅमने असं केलं की एखादा प्रश्न उपस्थित झाला तर ते आमच्याकडनंच तो प्र प्रश्नाचा प्रॉब्लेम, जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून घेण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांचे प्रिडिक्शन आणि आमचे प्रिडिक्शन मॅच होतील का हेही ते पाहिलं. आणि जर कुठे चूक होत असेल किंवा कळत नसेल तर त्यांनी त्यात मा मार्गदर्शन केलं. सो मॅमच्या बद्दल सांगताना मी एवढंच सांगेल की त्यां आत्तापर्यंत त्यांच्याकडे भरपूर लोक येऊन गेले, त्यांना त्यांचं जे काही आहे मार्गदर्शन भेटलेलंच आहे, त्यांना आउटपुट मिळालेलंच आहे. पण माझ्या मी जर माझ्याबद्दल बोलायचं असेल तर मलाही मॅमकडनं आउटपुट मिळालेलं आहे, त्यामुळेच तर मी क्लास केलेला आहे. आणि क्लास थ्रू मला माझंच नाही तर आता फॅमिलीचं देखील मला numerology थ्रू जे काही प्रॉब्लेम उपस्थित होणार असेल तर ते थोडंफार कळतील, हा माझा मेन उद्देश होता क्लास करण्यामागं. त्यामुळे एक गोष्ट निश्चित सांगावीशी वाटते, मानसी मॅम जे काही करतात ते खूपच चांगलं आहे आणि त्यामुळे खूप जणांचा फायदा होतो. निगेटिव्ह एनर्जीचं पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. आणि नक्कीच मी इतरांनाही असं सांगेन की त्यांनी जर त्यांना जमलं तर सेपरेट प्रायव्हेट कन्सल्टन्सी करावी, नाहीतर क्लास अटेंड करावा, समजून घ्यावं. आकड्यांचा खेळ, आकड्यांची जादू ज्यांना कळली मी तर म्हणेन त्यांनाच आयुष्याचं गणित सुटेल. आणि हे आयुष्याचं गणित सुटण्यासाठी एकदा मॅडमची भेट घेणं आवश्यकच आहे. सर्वांना माझ्यातर्फे हॅप्पी दिवाळी. नमस्कार, धन्यवाद.
खूप छान असं वाक्य त्यांनी आत्ता जाता जाता बोललो आपण, सगळ्यांनी ते ऐकलं असेल की आकड्यांचं गणित किंवा आकड्यांची जादू ज्यांना कळली त्यांना आयुष्याचं गणित कळलं आणि हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते जाणून घ्यायचं असेल तर निश्चितपणानं एकदा का होईना तुम्ही मॅडमना जरूर भेटा. त्याकरता आत्ता टी व्ही स्क्रीनवरती तुम्हाला जे नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती तुम्ही कधीही संपर्क करू शकता. अजूनही खूप सारे प्रश्न आहेत मनामध्ये, ते मॅडमना विचारायचे आहेत, पण तुर्तास वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. सर्वांगीण विकासाचं अंकशास्त्र यावरती आपण चर्चा करतोय आणि manasi kale मॅडम आपल्याला मार्गदर्शन करतायत. मॅडम, आत्ता जो आपण व्हिडिओ बघितला, एक अनुभव आपण बघितला, त्याच्यामध्ये त्यांनी निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह एनर्जी याच्याबद्दल उल्लेख केला. लोक तुमच्याकडे, आम्ही सगळेच जण पॉझिटिव्हिटीचा आयकॉन म्हणून पाहतो, तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात, निगेटिव्ह एनर्जी म्हणा किंवा निगेटिव्ह विचार म्हणा, तर ह्या सगळ्याचा प्रभाव माणसाच्या आयुष्यावर असतो का आणि तो कसा दूर करता येऊ शकेल?
आता एक निगेटिव्ह त्यां ते जे म्हणले ते ते प्रत्येक गोष्टीकडे बघताना निगेटिव्ह अँगलनी बघत होते की मी करू नाही शकणार, माझ्याच्याने नाही होणार, नाही झालं तर. कारण ए तुमच्या मनात दोन प्रकारच्या भीती असतात. एक तुम्हाला मन दाखवत असतं अरे चल पुढे करूयात आपण, आणि एक मन भीती दाखवत असतं नाही झालं तर. तर हे तुम्ही कुठं अपकमिंग करताय त्या मनाच्या दोन अवस्थांमध्ये. तर ह्या बघताना कसं होतं, तर प्रत्येक ठिकाणी नाही झालं तर नाही होणार, मी नाही करू शकत, मला घराची फॅमिली बॅकग्राऊंड नाही आहे, आमच्या घरात तशी पद्धत नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे तसं शिक्षण नाही आहे, माझ्याकडे तसे रिसोर्सेस नाही आहेत, असे बऱ्यापैकी गोष्टी आपण मी मगाशी जे म्हणलं की बघायची पद्धत की आपण कसं बघतो आहोत, ते खूपशा निगेटिव्ह एनर्जी म्हणजे एनर्जी म्हणजे काय की तुम्ही निगेटिव्ह बघणे आणि निगेटिव्ह विचार ट्रान्सफॉर्म करणे.
हम्म. हो हो हो
कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन काय सांगतं, जे तुम्ही नेचरमध्ये टाकणार तेच तुम्हाला मिळणार. तुम्ही निगेटिव्ह जर का विचारांनी बघितलं तर एक निगेटिव्ह विचार तुमच्या एका ऑर्गनला खराब करतो आणि प्रत्येक वेळेस तुमची ती हे जी असणार, तुमचा डलनेस येणार, तुम्हाला काही करायची इच्छा नाही होणार. तर असं यांच्या बाबतीत होत होतं. तेव्हा आपण त्यांना सांगितलं होतं की तुम्ही निगेटिव्ह विचार खूप करता, ते निगेटिव्ह नको करून पॉझिटिव्ह करणं बघा, थोडंसं चेंज होत चला. दोन वर्ष लागली त्यांना त्याच्यातनं बाहेर यायला, चेंज व्हायला. त्यांनी काय सांगितलं, मी दोन वर्षापूर्वी आलो होतो, पण दोन वर्षानंतर त्यांना ते रिझल्ट दिसले.
बरोबर.
मग त्यांनी परत येऊन आपल्याकडे क्लास केला आणि पॉझिटिव्ह आयकॉननी बघितल्यावर बघा सगळं जग तुम्हाला तसंच दिसणार आहे. ज्या डोळ्यांनी बघणार, जो चष्मा लावणार तसंच दिसणार आहे. तर निगेटिव्ह चष्मा लावला तर निगेटिव्ह दिसेल आणि पॉझिटिव्ह लावला तर पॉझिटिव्हच नसेल.
नक्की. आता मला यायचं आहे सिग्नेचरवरती, साईनवरती, कारण तुमचं एक ब्रीदवाक्य आहे आणि आता ते संपूर्ण महाराष्ट्राला जवळजवळ माहिती आहे, <laughs> सही बदलो सही में बदलो.
सही में बदलो. आप
तर ह्या हे नेमकं काय आहे आणि त्याचा प्रभाव कसा असतो?
आपण काय करतो, जेव्हा आपल्याकडे कन्सल्टन्सीसाठी लोक येतात तेव्हा आपण त्यांना एक विश बुक देतो आणि त्या विश बुकमध्ये आपण त्यांना साईन करायला लावतो, सिग्नेचर करायला लावतो.
हं.
तर ही सिग्नेचर जेव्हा ती लोकं करतात आपल्या विशबुकमध्ये, ह्या विशबुकमध्ये जेव्हा ते सिग्नेचर करतात तेव्हा आपण त्यांना खाली त्यांचा गोल लिहायला लावतो, विश लिहायला लावतो की तुम्ही कुठल्या कुठल्या विश तुम्हाला पाहिजे आहेत गोल सेट करण्यासाठी.
बरं. हं. हं.
आणि सिग्नेचरचा परिणाम तुमच्यावरती बराच काही होतो, कारण तुमच्या सिग्नेचरच्या व्हायब्रेशन प्रॉपर नंबरला तुमच्या जुळल्या तर ॲटोमॅटिकली तुम्हाला त्या व्हायब्रेशनचा चांगला फायदा होऊ शकतो.
बरोबर.
म्हणून आपण त्या सिग्नेचरचा म्हणजे बदलून देतो.
हं.
कोणाची सिग्नेचर आत असते, आता आपण बऱ्याचशा शोमध्ये सांगितलं ग्राफॉलॉजिकली की ती आत येणारी नको, वर जाणारी पाहिजे, प्रोग्रेसकडे जाणारी पाहिजे. मेन म्हणजे त्याचं स्पेलिंग परफेक्ट तुम्हाला मॅच व्हायला पाहिजे तुमच्या पर्सनॅलिटीला, तुमच्या bhagyank आणि मुलांकाला.
निश्चितपणानं जसं आता आपण एक अनुभव ब्रेकवर जाताना पाहिला, कशा पद्धतीनं आयुष्यामध्ये बदल घडू शकतात शास्त्राच्या माध्यमातून आणि manasi kale मॅडमचे जे मार्गदर्शन आहे ह्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून हा आमूलाग्र बदल जो आहे आपल्या आयुष्यामधला तो कशा पद्धतीनं घडू शकतो, त्याच संदर्भातला अजून एक प्रतिक्रिया आपल्याकडे आहे, तो व्हिडिओ आपण बघूया.
डिंबळे. मी न्युमरॉलॉजीसाठी manasi kale मॅडमकडे गेली होती माझ्या मुलीसाठी. माझ्या मुलीने बारावीनंतर कुठलं करिअर निवडायचं ह्याच्यासाठी गेलेली मी मॅडमकडं. तर माझ्या मुलीला बारावीनंतर M M B B S करायचं नव्हतं, पण तिला एम बी बी एस करण्यासाठी मॅडमनी खूप प्र प्रकारे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आता माझ्या मुलीचं ॲडमिशन जॉर्जियामध्ये होत आहे. त्यामुळे मला मॅडमचा खूप चांगला अनुभव आला. मॅडमचा खूप चांगला अनुभव आला व मॅडमचं कन्सलन क मार्गदर्शन करून मी खूप आनंदी आहे. नंतर मी मॅडमकडं न्युमरॉलॉजीचा क्लास केला. न्युमरॉलॉजीच्या क्लासमध्ये मॅडमच्या इथे मला खूप चांगला अनुभव आला. मॅडम खूप चांगल्या प्रकारे पद्धतीने शिकवतात, पट सोप्या पद्धतीने शिकवतात, पटकन माणसाला समजेल ह्या पद्धतीत शिकवतात. मॅडम तिथं गुरु आणि शिष्याचे नाते ठेवत नाही, एक मैत्री प्रकारच्या नात्याने मॅडम सर्व काही शिकवतात.
खूप छान अशी बोलकी प्रतिक्रिया. मला आत्ता मॅडम ह्या संदर्भातच विचारायचं आहे की क्लासेसचा त्यांनी आत्ता उल्लेख केला, मगाशी आपण क्लासेसचा उल्लेख केला, पण क्लासेस केल्यामुळं नेमकं आयुष्यामध्ये काय फरक पडू शकतो, व्यक्तिमत्वामध्ये काय फरक पडू शकतो आणि ज्ञानामध्ये सुद्धा काय फरक पडू शकतो, या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या.
कुठलीही गोष्ट शिकणं हे काही वाईट काम नाही आहे.
बरोबर.
जर हे न्युमरोलॉजिकली आपण काय करतो आहोत नक्की कन्स आता ह्या पार्लर चालवतात, यांचं पार्लर होतं, यांच्या पार्लरसाठी या कन्सल्टन्सी करायला आपल्याकडे आल्या होत्या. त्याच्यानंतर यांच्या मुलीला अमेरिकेला जायचं होतं एम बी बी एस करण्यासाठी जॉर्जियात. आता त्यांनी सांगितलं की तिला ॲडमिशन मिळाली, तर त्यावेळेस ती कन कॉन म्हणजे मी म्हणेन की तिला कॉन्फिडन्स नव्हता की मी करू शकेन का नाही.
हं.
कन्सल्टन्सी घ्यायला आल्या, विचारलं, आपण म्हणलो हो तुम्ही करू शकता, तिला ॲडमिशन पण मिळालं.
बरोबर.
म्हणजे थोडीशी एक भीती होती मनात, ती कुठेतरी एक सपोर्ट सिस्टीम मिळाली की नाही तू करू शकते असं ऐकल्यावरती मग ती त्या डबल कॉन्फिडन्सने जाऊन तिने ॲडमिशन घेतलं. तर क्लासेसमध्ये काय होतं की आपण त्यांना numerology काय आहे ते शिकवतो आणि प्रत्येकाला जर का कळलं की हे कसं आहे, मॅडम हे का सांगता आहेत आणि आपले नंबर्स असे आहेत, आपल्या स घरच्यांचे नंबर हे असे आहेत आणि त्यामुळे तो माणूस आपल्याशी असा वागतोय किंवा हे कलर आपल्याला वापरायचे आहेत, हे नंबर्स आपल्यासाठी फॉर आहेत, तर हरकत काय ना कुठली गोष्ट शिकून घ्यायला आणि ती अवलंबायला सपोर्ट सिस्टीम म्हणून.
हं.
बघा, जादूची कांडी तर कुठंच फिरणार नाही, आपोआप काही घडणार नाही, जे काही करायचं ते आपल्याला करायचं आहे, कष्ट तर केल्याशिवाय काहीच नाही आहे.
बरोबर.
आणि कुठलाही खडतर मार्ग आहे पण त्याला थोडंसं आपण सकारात्मक आणि पॉझिटिव्हरित्या बघितलं तर हरकत काय
नक्की. आणि ह्या क्लासला आत्ता ज्या आत्ता प्रेक्षक आपल्याला बघतायत, कोणाला जर संपर्क साधायचा असेल किंवा अप्रोच करायचा असेल, ॲडमिशन घ्यायची असेल, तर त्याची काही वेगळी प्रोसेस असते का?
नाही. आपल्याला त्यांनी फोन करावा, ॲडमिशनची प्रोसेस त्यांना सांगितली जाईल आणि लिटरली दहावीच्या बसलेल्या मुलांपासून अगदी सत्तर वर्षांच्या वयस्कर गृहस्थ आणि गृहिणींपासून सगळ्या लोकांनी आपल्याकडे कोर्सेस केलेत. तुम्ही जर का व्हिडिओजमध्ये बघितलं, टेस्टोमोनियलमध्ये बघितलं तर तुम्हाला कळू शकतं. कोर्स कोणीही करू शकतं, वैयक्तिक मार्गदर्शन कोणीही घेऊ शकतं. ज्याला एक ते नऊ नंबर येतात त्याला कोर्स करणं काही अवघड नाही.
नक्की. व्यावसायिक मार्गदर्शनाच्या संदर्भामध्ये तुम्ही मग मगाशी उल्लेख केला होता की आणि आत्ताचा जो हा काळ आहे, या काळामध्ये अनेक ज्या काही उलथापालथी झालेल्या आहेत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, अनेकांच्या नोकऱ्या गेल्या आहेत, काहींचे व्यवसाय बंद पडलेत आणि आता नवीन पुन्हा एकदा नवीन पद्धतीनं लोकं उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, अनेकांनी नवे व्यवसाय ओपन करण्याचे विचार केलेले आहेत. तर या सगळ्यांनी तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येताना काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा कशा पद्धतीचं त्यांना मार्गदर्शन मिळू शकतं?
जर नवीन स्टार्टअप करायचा आहे तर एकदाच आपण हातोडा मारूयात सगळ्या गोष्टी घेऊन, नंतर हळूहळू गोष्टी करण्यात काही पॉईंट नाही.
हं.
एकदाच आपण करू शकतो. तुमच्या बिझनेसचं नाव, व्हिजिटिंग कार्ड, तुमची टॅगलाईन, तुमचा लोगो, तुमचं सामान ठेवायची जागा, तुमची ची लिस्ट असेल, तुमचं समजा हॉटेल असेल तर मेनू कार्ड, तुमचे काही प्रॉडक्ट असतील तर त्यांची विकायची हे तुम्ही बऱ्याचशा प्रॉडक्टचं बघितलं असेल नाईन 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 असे बऱ्याचशे तुम्ही बघा, बऱ्याचशा मोठ्या मोठ्या आपण जेव्हा सोशल मीडियावरती काही घेतो विकतो तेव्हा त्याच्यावरती नाईन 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 वगैरे अशा सिस्टीम फॉलो केलेल्या आहेत.
हं. हो.
तर त्या पण त्या माणसांना जर का त्या फॉर असतील तर नक्कीच तुमचा बिझनेस नक्की वाढणार आहे.
हं, हं.
कारण लकी नंबरवर किंवा पॉझिटिव्ह नंबरवर तुम्ही एखादी गोष्ट विकली किंवा तुमची फीस जर का त्याच्यावरती ठेवली तर ऑटोमॅटिकली त्या नंबर्सच्या व्हायब्रेशन येऊन तुमच्याकडे ती रोलिंग सिस्टीम खूप चांगल्या ह्याच्यात होईल. तुम्ही एक बघा ना, nine nine nine, one ninety nine अशाच आहेत सगळ्यांच्या किमती.
हं, हं, हं. हो. बरोबर, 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 बरोबर. आणि आत्ता ज्या पद्धतीची तरुण मुलं आत्ता जी काय, आणि कारण आम्ही मागच्या एपिसोडमध्ये पण बघितलं होतं की तरुणांमध्ये तुम्ही एक आकर्षणाचे बिंदू आहात. बऱ्याच वेळेला काय होतं की जनरेशन गॅपमुळे हे तरुण येत नाहीत जवळ म्हणा किंवा तेवढ्या खुलेपणानं बोलत नाहीत. तर या सगळ्यांना निश्चित, निश्चित सांगता येत नाही, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन?
घरच्यांशी घरच्यांशी किंवा त्यांना काय करायचं असं त्यांना ओपन अप होता येत नाही. कारण आई वडील काय म्हणतात, हे तू करू शकशील का रे, नाही होणार. आणि आपल्याकडे कधी कोणी खानदानात केलं होतं का, ही आपल्याकडच्या लोकांची एक ट्रिक आहे की हो केलं होतं का, कशासाठी, काही नको, तू हेच कर. तर हे ज्या गोष्टी आहेत, जर एखाद्याला काही करायचं आहे तर त्याला सर्वांगीण विकास करून त्याचा सगळ्याच मार्गातनं, म्हणजे त्याचं पर्सनॅलिटीमधनं, त्याच्या बिझनेसमधनं, त्याच्या नावामधनं, त्याच्या प्रॉडक्टमधनं, त्याच्या प्राईस लिस्टमधनं जर का आपण एकत्रितरित्या त्याचं जर का मटेरियल केलं, कॉन्क्रीट केलं, तर ते कॉन्क्रीट बेसिकला भरलं तर नक्कीच वरची बिल्डिंग उभं राहू शकते.
हं. हं. बरोबर. हं.
पण जर का तुमचा बेसच पक्का नसेल, मी नंतर करतो काही गोष्टी, नंतर बरीचशी नावं ट्रेडमार्क करावी लागतात, काही गोष्टीचे तुम्हाला हे घ्यावे लागतात, ट्रेडमार्क घ्यावे लागतात, काही रजिस्ट्रेशन असतात, काही तुमचे लायसन्स असतात, शॉप ॲक्ट लायसन, हे लायसन, तर ते सगळ्या कसे काढायचे, त्या सगळ्याच्या बाकी गोष्टीला काय करायचं, आणि बिझनेस एकदाच उभं राहायचा आहे, तो शंभर वेळा नाही हलवायचा आहे.
निश्चित. हो. हं. बरोबर.
आणि आपल्याला त्या बिझनेसमधनं आपण लोकांना काय बेस्ट देऊ शकतो हे पहिले महत्त्वाचं आहे. हा करतो, तो करतो, तो करतो म्हणून मी नाही करणार आहे, मला काय पाहिजे आणि मी किती बेस्ट देऊ शकेन ते करणं गरजेचं
नक्कीच. नक्की. आपण कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत आणि आत्ता सगळेजण वाट बघतायत ती तुमच्या टिपची.
आहे. हां, टिप
तर आजची टिप काय आहे?
मी तुम्ही सकाळी जे मला मगाशी आत्ता जो शो चालू असताना मला म्हणला होता की काय करायला हवं आहे, बघा ॲप तुम्हाला असं वाटतं तुमच्या प्रॉपर्टीमध्ये ॲप्रिसिएशन यावं, तुमच्या शेअरमध्ये ॲप्रिसिएशन यावं, तुमच्या पैशामध्ये, तुमच्या बचतमध्ये, तुमच्या सेविंगमध्ये ॲप्रिसिएशन यावं, असं सगळ्यांना वाटत असतं की वाढावे, ॲप्रिशिएशन व्हावं म्हणजे वाढावे.
हो. हं. बरोबर.
तर तुम्ही समोरच्याला किती ॲप्रिशिएट करता तो विचार करा. जर का तुम्ही समोरच्याला ॲप्रिशिएट करत गेला, एक जस्ट म्हणलात एखाद्याला तू चांगला दिसतोयस किंवा तू चांगली दिसतीये किंवा तुझा शर्ट चांगला आहे, तुझ्या गळ्यातलं चांगलं आहे, त्या माणसाला आतनं खूप बरं वाटतं आणि त्याच्या आतनं निघालेले ज्या व्हायब्रेशन आहेत हे तुमच्यासाठी नक्कीच ॲप्रिशिएशनचं काम करतील. आणि आमच्या ज्योतिषाच्या भाषेत, नंबर्सच्या भाषेत आम्ही असं म्हणतो की तुमचा शुक्र तुम्ही चांगला करताय जेव्हा तुम्ही समोरच्याचं सौंदर्याचं कौतुक करताय किंवा कुठल्याही गोष्टीचं कौतुक करताय.
नक्कीच.
तर दोन शब्द लागतात बोलायला, ॲप्रिसिएशन करायला. जर तुमच्या सगळ्या गोष्टीमध्ये ॲप्रिसिएशन पाहिजे तर समोरच्याला पण ॲप्रिसिएशन पाहिजे. करून बघा, एक एक महिना फक्त समोरच्याशी ॲप्रिसिएशनच्या भाषेत बघून बघा आणि मग मला सांगा, कारण तुमच्या बऱ्याचशा टिप्सच्या प्रतिक्रिया माझ्याकडे आहेत, सगळ्यांना त्या टिप्स आवडतात आणि ही नक्की फॉलो करा. बघा तुम्हाला तुमच्यामध्ये किती बदल होतो ते बघा आणि समोरच्याचा तुमच्याशी वागताना किती बदल होतो, कारण तुम्ही समोरच्याला जेव्हा ॲप्रिशिएट करणार तो सुद्धा तुम्हाला करणार आहे, पण जेव्हा तुम्ही नाही म्हणणार तेव्हा समोरचाही नाही म्हणणार. तर आजपासून ठरवूयात ॲप्रिशिएशन पैशात पाहिजे तर रिलेशनमध्ये पण पाहिजे, प्रेमातमध्ये पण पाहिजे.
निश्चितपणाने. नक्कीच नक्कीच. खूप छान असं मार्गदर्शन आणि हे मार्गदर्शन वैयक्तिकरित्या क्लासच्या माध्यमातून तुम्ही मिळवू शकता. त्याच्या डेट्स आत्ता स्क्रीनवरती आहेत. काय करायचं आहे त्यासाठी किंवा कसं अप्रोच करायचं आहे त्याच्यासाठी जे संपर्क क्रमांक आहेत ते सुद्धा आत्ता स्क्रीनवरती आहेत. तुम्ही लिहून घेऊन कधीही या सगळ्यांना संपर्क करू शकता. मॅडम, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी अगदी मनापासून आभार. आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.